नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे syntax and ride. यामध्ये मी full time as a software engineer आणि part time as a Zomato delivery आणि रॅपिडो कॅप्टन असं काम करतो आहे. होय, बरोबर ऐकलं तुम्ही. कोडिंगच्या स्क्रीनपासून ते रोडच्या राईडचा प्रवास मी तुम्हाला या यूट्यूब चॅनलद्वारे दाखवेल. ही धावपळ, ही मेहनत फक्त पैशासाठी नाही, तर शिकण्यासाठी, जगण्यासाठी आणि स्वतःचं आयुष्य घडवण्यासाठी आहे. हा प्रवास माझा आहे, पण ह्या प्रवासात तुम्ही सामील व्हा. चला तर एकत्र सुरू करूयात आपला कोड टू रोडची जर्नी. चला तर मग सकाळी सकाळी रेडी होऊन आपलं एनर्जी ड्रिंक घेऊया. यामध्ये आता सध्या मी वेट लॉसच्या जर्नीवर आहे. सो वेट लॉससाठी मी हे मिश्रण, ह्या काढा करून पितो आहे. सो यामध्ये राहतं लिंबू आणि जिंजर. याचा आता गरम पाण्यात उकळून घेऊया याला. झालं आहे आता आपला काढा तयार. आता याला गाळूया. यामधल्या ज्या लिंबाच्या बिया आणि दुसरं काही आहे ते काढून टाकू. हा झाला आपला गरम गरम काढा तयार. त्याला पिऊन जाऊया आता आपलं वॉकसाठी. खाली आलो आहे आता मी वॉकला. खूप भारी वातावरण होतं आज सकाळी सकाळी, खूप भारी. थोडं चाललो. हे आपलं गार्डन आहे जिथं आता आपण एक्सरसाइज करायला जाऊयात. सकाळी सकाळी एवढं कोणी नव्हतं गार्डनमध्ये, मोकळं वाटत होतं सर्व, पण मस्त होतं एकदम. कोणी नव्हतं, एकटाच होतो. मस्तपैकी एक्सरसाइज केल्या थोड्या. कसं आहे ना मंडळी, सकाळी सकाळी एक्सरसाइज केली ना तर मग ऑफिसमध्ये फ्रेश वाटतं एकदम. त्यामुळं काम पण चांगलं होतं आणि दिवस पण चांगला जातो. त्यामुळं मग सकाळी सकाळी एक्सरसाइज ते मी करतो. आता आज पहिलाच दिवस होता, त्यामुळं थोडं नॉर्मलच एक्सरसाइज केल्या मी. थोडे जम्प ते मारले. थोडं आता उशीर पण होत होता आपल्याला, झोमॅटोच्या डिलिव्हरीला जायचं होतं आपल्याला, त्यामुळं थोडं लवकर लवकर एक्सरसाइज ते करून घेऊया आता आपण. आता एक्सरसाइज संपल्यानंतर आपण जाऊया आपल्या घराच्या दिशेने. आलो आहे मी आता घराकडे. वाटाने चालत होतो तरी पण एवढी काही गर्दी नव्हती आहे सोसायटीमध्ये. आलो आहे मी आता सोसायटीच्या लिफ्टमध्ये. जाऊया आता आपण आपल्या घरी. घरी गेल्यानंतर आता मी सगळ्यात अगोदर आपले लवकर लवकर शूज काढूया. शूज काढून, कारण मी झोमॅटो डिलिव्हरी करताना शूज घालत नाही. आता जाऊया ऑनलाईन झोमॅटोच्या. आता वेट करतो आहे आपल्या पहिल्या झोमॅटोच्या ऑर्डरला. आता हे दाखवत होते हॉटेल्स, पण इथून मला वाटत नाही की इथून डिलिव्हरी भेटेल म्हणून मला. सो आता पहिली ऑर्डर भेटली आहे मित्रांनो आपल्याला. ही मला 3 किलोमीटरहून पिक करायची आणि ड्रॉप करायची आहे 4 किलोमीटरवर. आणि याचे मला टोटल पैसे देणार आहे 67 रुपये. आणि कसं आहे ते कधी कधी पाऊस ते असला ना तर याचे पैसे वाढतात. ओके, सो जाऊया आता. मी मॅपद्वारे जातो आहे.
आपल्या डिलिव्हरी पिकअप लोकेशनला. आलो आहे मी पिकअप लोकेशनला, पार्सल घेतलं आहे. आता जाऊया आता ड्रॉप लोकेशनला. कसं आहे, सकाळी सकाळी पायऱ्याने उतार चढ होती ना थोडी, तेवढीच एक्सरसाइज होती. आता जाऊया पटपट आपण डिलिव्हरी करताना. आलो आहे मी ड्रॉप लोकेशनला. I think पायऱ्यानीच जावं लागेल मला. हो, पायऱ्यानीच जावं लागेल इथं पण. चला, इथं पण थोडी एक्सरसाइज झाली आहे आपली. देऊया आता लवकर लवकर हे पार्सल त्यांना. चला, पार्सल दिलं आहे. आता याचे मला भेटले 92 रुपीज. आता बघितलं दुसऱ्या हॉटेल, आता मला दुसरी ऑर्डर कुठून भेटू शकते, बट या खूप दूर दूर होत्या त्यामुळे. आणि मी डिलिव्हरी जेवढा आपण एक टाईम राहतो तेवढा टाईम कंप्लीट करणं भाग राहतं आहे. सो हा टाईम आता मी कंप्लीट केला आहे, मिनिमम लॉग इन आवर. त्यामुळे आता मी ऑफलाईन गेलो आहे डिलिव्हरी झोमॅटोच्या ॲपमधून आणि झालो आहे आता आपण ऑफिससाठी रेडी. सो जाऊया आता ऑफिसला. ऑफिसला जाता जाता पण आपण चालू करूया आपलं रॅपिडोचं ॲप. जाता जाता मला एखादी राईड जर का भेटली तर ती मी पिक करतो ऑफिसला जाता जाता. ओके, सो गेलो आहे मी आता, जाऊया आता. भेटली आहे मला आता पहिलीच राईड. आता राईडला पिक करायला जाऊया. ही राईड पण सोसायटीमध्ये होती, त्यामुळे एवढी काय दूर नव्हती, तर चला चांगलंच आहे. आलो आहे मी आता पिकअप लोकेशनला. सो वेट करतो आहे मी. झाला आहे वेट, संपला आहे माझा. आता मला आला आहे कस्टमर, याचा OTP टाकूया. OTP टाकून झाल्यावर आता मॅप दाखवत आहे कुठं सोडायचं आहे. झाली ही पण राईड माझी कंप्लीट. याचे मला भेटले 144 रुपये. सो आता ही राईड झाल्यानंतर ऑफिसचा टाईम पण झाला होता. सो आपण करूया आता आपलं रॅपिडो बंद आणि जाऊया ऑफिसमध्ये. सो हा आहे आमचा ऑफिसमधला गणपती बाप्पा, याचं दर्शन घेऊयात आणि सुरू करूयात आपलं काम. झालं आहे आता ऑफिस पण माझं. ऑफिस झाल्यानंतर येऊया आता ऑफिसच्या बाहेर आणि आपलं चालू करूया आता आपल्या प्रवासातला दुसरा रोल, म्हणजेच रॅपिडो कॅप्टनचा. पुन्हा एकदा खूप भारी वाटत होतं बाहेर पण सुद्धा ऑफिसच्या. थोडं दिवस मावळताचा टाईम आणि यामध्ये आता आपल्याला राईड कंप्लीट करायच्यात. सो जाऊया पटपट आपल्या गाडीजवळ आणि चालू करूया आता आपलं रॅपिडोचं ॲप. गेलो आहे मी आता रॅपिडोवर ऑनलाईन आणि वेट करूया आपल्या पहिल्या राईडची. चला, तर पहिली पण राईड भेटली मला. सहसा ती 2 किलोमीटरहून मला पिक करायची आहे L&Tपासून. सो मॅप दाखवतो आहे मला डायरेक्शन कुठून पिक करायची, कसं जायचं आहे म्हणून. जाऊया आता पिकअप लोकेशनला. आलो आहे मी पिक करायला.
कस्टमरकडून OTP घेतला. OTP टाकून सुरू करूयात आता आपली पहिली राईड. सो मॅप पुन्हा एकदा मला गाईड करतो आहे. चांगली गोष्ट आहे रॅपिडोची. यामधून मला भेटले 94 रुपये पहिल्या राईडचे. चांगले दिले मला ह्या राईडने पैसे. आता दुसरी राईड घेऊया. दुसरी राईडसाठी 21 किलोमीटरची राईड होती, जी की मला घ्यायची नव्हती, त्यामुळे मी ते रिजेक्ट केली आहे. दुसरी राईड मला 200 मीटरहून भेटली आहे, चांगलं होतं. ही पण राईड चला आता पिक करायला जाऊया. सो ही राईड आता पिक करूया. टाकला आहे कस्टमरकडून OTP आणि सुरू करूयात आता आपली ही दुसरी राईड. सो जाऊया आता पुन्हा एकदा ड्रॉप लोकेशनला. मी सहसा गुगल मॅपच यूज करतो, जो की यांनी दिलेला आहे रॅपिडोनी. याचे मला भेटले 36 रुपये. कस्टमरनी याचे ऑनलाईन पेड केले. चला तर चांगलं आहे. आता वेट करूया आपल्या तिसऱ्या राईडची. तिसरी राईड पण मला जवळचं पिकअप होतं म्हणून मी ते ॲक्सेप्ट केली आहे आणि घनसोलीमध्ये किंवा कोपरखैरणे याच्यातलीच होती. सो ही केली आहे मी पिक. टाकला आहे कस्टमरकडून OTP घेऊन. OTP टाकल्यानंतर पुन्हा एकदा गुगल मॅपच्या सहाय्यानं जाऊया ड्रॉप लोकेशनला. सो कधी कधी गुगल मॅप आपल्याला धोका देतो, <laughs> पण कसं आहे, आपल्याला कधी कधी कस्टमर पण गाईड करतो की इथून घ्या, हा शॉर्टकट आहे. सो तो फायदा राहतो. सो याचे कस्टमरने ऑलरेडी पेड केलेले होते 22 रुपये. तिसरी राईड लगेच मला, त्यानंतरची राईड लगेच मला भेटली आहे. ती पण जवळच होती, 3 मिनटाच्या अंतरावर. जाऊया आता ही पिक करायला. आता मॅपचं कसं होतं, जोपर्यंत आपण गाडी चालू करत नाही ना तोपर्यंत मॅप आपल्याला व्यवस्थित डायरेक्शन दाखवत नाही. त्यामुळं थोडं लेट झालं होतं कस्टमरच्या लोकेशनला यायला. ही राईड चालू केली मी आता. ही राईड थोडी दूरचीच होती पण चांगलं होतं, तिथल्या तिथलीच होती कोपरखैरण्यामधली. याचे मला भेटले 65 रुपये. सो यांनी पण ऑनलाईनच पेड केले. ह्या कस्टमरपर्यंत यायला मला थोडा वेळच लागला होता, कारण की मला मॅप व्यवस्थित दाखवत होता डायरेक्शन कुठं जायचं किंवा कोणत्या राईटने जायचं, लेफ्टने जायचं ह्या डायरेक्शन. सो त्यानंतर मला लगेच दुसरी राईड भेटली आहे. त्या राईडला पिकअप करायला जाऊया. याचं पिकअप लोकेशन थोडं दूर होतं, मध्ये ट्रॅफिक पण लागली होती मित्रांनो. सो आता OTP टाकून सुरू करूयात आता ही राईड. सो ही राईड चालू करली आणि ही राईड संपली आहे माझ्या. याच्या मला भेटले 28 रुपये. यांनी पण कस्टमरनी मला कॅश दिलेले. चांगली गोष्ट आहे, कॅश भेटली की तेवढंच आपल्या खिशात पैसे राहतात, नाही तर ऑनलाईनच असतात. त्यानंतर मला भेटली एक घराकडची राईड माझ्या, जे की घनसोली स्टेशनवरून पिक करायची होती.
चला तर मग पिक करूया ह्या राईडला. केलं आहे मी पिक, टाकला आहे OTP आणि जाऊया आता ड्रॉप लोकेशनला. मध्ये मध्ये जाता जाताना मित्रांनो मला खूप सारी ट्रॅफिक ते लागली होती. शिळफाटा रोड तर तुम्हाला माहीतच आहे कसा आहे, खूप सारी ट्रॅफिक त्या रोडने लागते. सो ती राईड कंप्लीट केल्यानंतर मला भेटले 191 रुपये. खूप मस्त राईड झाली. आणि ऑफिस झाल्यानंतर अशा राईड जर का भेटल्या ना तर मन असं खुश होऊन जातं. चांगले पैसे भेटले मला या राईडचे. ही राईड आता कंप्लीट करून कस्टमरनी पण ऑनलाईनच दिले मला याचे पैसे. सो चला आता घराकडे. आता घराकडे जाता जाता मला दुसरी एक राईड भेटली, ती ऑन the way होती म्हणून मी ती पिक करायला घेतली. जाऊया आता पिकअप लोकेशनला. आणि ह्या रोडने आता आता ट्राफिक तर नव्हती एवढी. आलो मी पिकअप लोकेशनला, त्यांना मॅसेज ड्रॉप करूया. सो मॅसेज ड्रॉप केल्यानंतर अजून कस्टमर यायला थोडा वेळ लागला होता या राईडचा. तर कस्टमर आला आहे, त्यांच्याकडून घेतला OTP. चालू करूया आता ही राईड. ही राईड पण कंप्लीट केली आहे मी. या राईडचे मला भेटले 34 रुपये. ही ऑन the way असल्यामुळेच मी ती राईड घेतली, नाही तर अशा एक राईड करतो मी घरी जाता जाता, पण अशी थोडी रोडच्या दुसरीकडे बाजूने असली तर मी ती घेत नाही. आलो आहे आता मित्रांनो मी घरी, गाडी करूया आपण पार्क. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा माझा प्रवास मित्रांनो, कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तो आता दाखवतो आहे आपली पुन्हा आपल्या रॅपिडोची अर्निंग. आज मला भेटले 726 रुपये रॅपिडोमधून. सो करूया आता रॅपिडो बंद आणि जाऊया आता आपण घरी. सो व्हिडिओ जर का आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सदैव तुमचं प्रेम असंच माझ्या नवीन प्रवासात असू द्या. चला मित्रांनो, चल भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.